नमस्कार सगळ्यांना. तर आज मी तुमच्यासाठी आगरी कोळी पद्धतीची वजरी रेसिपी घेऊन आलेली आहे. मी माझ्या मामाच्या घरी वजरी बनवली होती, त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यासाठी मी माझ्या मामाने सहा वजडी आणले होते. त्याला आम्ही मी आदल्या दिवशी स्वच्छ करून हळद मिठामध्ये शिजवून ठेवली होती. तर आता फक्त मी त्याचं ग्रेव्ही बनवत आहे, ते मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सगळ्यात पहिले तर मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं परतून घेतलेलं आहे लालसर होईपर्यंत. त्याला मिक्सर जारमध्ये काढून त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर, चा पाच ते सहा हिरवी मिरची, एक इंच आल्याचा तुकडा हे बारीक वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर एका कुकरमध्ये मी चार ते पाच चम्मच तेल, त्याच्यामध्ये आठ ते नऊ लसणाच्या कळ्या टेचून टाकलेल्या आहेत. मग त्यामध्ये दोन मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे लालसर होईपर्यंत परतून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण जे वाटण करून ठेवलं होतं ते त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. नंतर त्याला मी तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये घरचा घाटी मसाला वापरलेला आहे दोन चम्मच. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी एक चम्मच हळद पावडर, एक चम्मच धना पावडर, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच मटन मसाला टाकलेला आहे. त्यानंतर मी वजडी वाफवताना त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं, त्यामुळे आवश्यकतेनुसार मीठ वापरलेलं आहे. तुम्हाला तुमच्या आवश्यकतेनुसार जेवढं मीठ लागेल तेवढं तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर परत तो मसाला व्यवस्थित परतून घेतलेला आहे, मसाल्यांचा सगळा कच्चा वास निघेपर्यंत. त्यानंतर त्याच्यामध्ये मी शिजवलेली वजडी ॲड केलेली आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये चण्याची डाळ ॲज ॲड केलेली आहे. व्यवस्थित सगळं चण्याची भिजवलेली डाळ ॲड करायची आहे. त्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून परतून त्याच्यामध्ये एक चार ते पाच ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. व वजडी शिजायला बऱ्याच प्रमाणात पाणी लागतं आणि त्याला शिट्ट्याही सहा ते सात द्याव्या लागतात. त्यामुळे शिट्टीच्या हिशोबाने आपल्याला पाच ते चार ते पाच ग्लास पाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर एक सहा सात शिट्टी गेल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर आपली रेसिपी रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल, झटपट वजरी रेसिपी, तर प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमचा सपोर्ट माझ्यासोबत ठेवा. धन्यवाद. भेटू आपण लवकरच परत.